मी आहे राधिका आणि राधिका तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अशी रेसिपी जी बघता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सोडणारी, सेम बेकरी स्टाईल बेकरीपेक्षाही खूप छान होणारी आणि अचूक टिप्स वापरून आज आपण परफेक्ट करणार आहे ही रेसिपी. तर आज आपण इथे काळे गुलाबजामुन करणार आहे, आणखी त्याच्या अचूक टिप्स आणि त्याचे अनुभव आपण ऐकणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. राधिका रोज तुमच्यासाठी काहीतरी नवीन स्पेशल घेऊन येते, ते पहा. तर पहा, काळे गुलाबजामुन बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी 250 ग्रॅम खवा घेतला आहे, तसेच 65 ग्रॅम पनीर घेतले आहे. इथे मी खवा थोडासा हाताने तसंच मोडून घेतला आहे, तसेच पनीर मी इथे खिसून घेतले आहे. इथे मी 2.5 ग्लास साखर घेतली आहे. इथे मैदा 3 चमच घेतला आहे. पिठी साखर इथे मी 1 चमच घेतले आहे. बेकिंग पावडर इथे चिमूटभर घेतले आहे. तिथे वेलची पावडर घेतली आहे मी. जो आपण पाक तयार करणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही अखंड ही वेलची टाकू शकता. आणि अर्धा लिंबाचा रस घेतला आहे आणि आपण पाक करताना तिथे 2 ग्लास पाणी वापरणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. आता इथे मी 2.5 ग्लास साखर घेतली आहे आणि त्याच्यासाठी इथे मी 2 ग्लास पाणी घेत आहे. आता पहा, इथे आपल्याला 6 ते 7 मिनिटं फक्त आपण हाय फ्लेमवरती व्यवस्थित उकळवून घेणार आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला इथे. आता पहा, इथे 3 मिनिटं झाले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये लिंबू घालून घेऊया. इथे मी अर्धा लिंबू घेतला होता. बघा, लिंबूने थोडासा कलरही चेंज झाला. आता आपण आणखीन 1 मिनिटच फक्त उकळवून घेणार आहे. आता आपण 4 मिनिटांमध्ये, इथे आपल्याला 4 मिनिटच लागले आहेत पाक तयार करण्यासाठी. आता आपण इथे गॅस बंद करणार आहे. इथे तुम्ही रोज वॉटरही घालू शकता, पूर्ण अखंड वेलची घालू शकता, तुम्ही केशरही घालू शकता.
आणि आता इथे मी वेलची पावडर, आता गॅस आपण बंद करून घेऊया. तर इथे पाक तयार करण्यासाठी आपल्याला 4 मिनिट लागले आहेत आणि 4 मिनिटांमध्ये आपला पाक रेडी आहे. तर पहा इथे आता आपण खवा व्यवस्थित मळून घेऊया. तर मी इथे प्लॅटफॉर्मवरती खवा काढून घेत आहे. मला ह्याच्यावरतीच मळायला खूप बरं पडतं किंवा व्यवस्थित होतंही, जे आपण ताटात किंवा परातीमध्ये एका हाताने होत नाही, एका हाताने पकडून. तर पहा इथे मी आपल्या हाताच्या ह्या भागाने प्रेस करणार आहे, असं दाबत ह्याच्यातल्या सगळ्या गाठी मोडून घेणार आहे खव्याच्या. हे स्टेप खूप महत्त्वाचे आहे. बघू शकता खव्यामध्ये छोट्या छोट्या गाठी आहेत, त्या ह्या आपल्याला सेम अशा पद्धतीमध्ये मोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता इथे. तर पहा इथे मला 3 मिनिटं लागले आहेत. मी 2 ते 3 वेळेस ही सेम प्रोसेस करून घेतली आहे आणि बघा किती स्मूथ झाला आहे आपला खवा. आता आपण सेम प्रोसेस पनीरला करणार आहे. आता पहा आपण पनीर हे सेम प्रोसेसमध्ये करून घेणार आहे. खव्यापेक्षा पनीर थोडं कठीण असतं, टणक. तर आता आपल्याला हे अशीच प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. कुठल्याही रेसिपीमध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये वेळ खूप महत्त्वाचा असतो. मी अनेक वेळा सांगितले की जेवढा तुम्ही वेळ द्याल, जेवढा बारकाईने प्रत्येक गोष्ट कराल तेवढे पदार्थ आपले छान होतात, बिना गडबड करता. पाहू शकता. आता ही प्रोसेस मी कंटिन्यू 2 ते 3 वेळेस करणार आहे. आता हे दोन्ही व्यवस्थित मॅश करून घेणार आहे मी इथे. इथे ही प्रोसेस मी 2 ते 3 वेळेस करून घेणार आहे. तर पहा इथे हे दोन्ही व्यवस्थित मॅश करून झाले आहे. आता हे आपल्याला पुन्हा प्लॅटफॉर्मवरती काढून घ्यायचं आहे. आणि आता इथे पहा आपण ह्याच्यामध्ये मैदा का मिक्स करणार आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की पहा आता हा आपण गोल केला तर इथे तडे जात आहेत बघा.
आणि हा तेलात सोडला की काय होतं, फाटतो. तयार व्हायच्या अगोदरच तो त्याला तडा गेलेला असतात, पूर्ण असा ओपन होतो बऱ्याच ठिकाणी. एक टेक्स्चर असतं जे आपल्याला बेकरीमध्ये ते भेटतं, तसे गुलाबजामुन घरी तयार होत नाहीत. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैदा. तर पहा, इथे आपण मैदा घालून घेणार आहे. इथे आपण 3 स्पून मैदा घेतला आहे. त्याचबरोबर आपण आता इथे साखर पावडर घेतली होती, ते आपण इथे साखर पावडर घेणार आहे, पिठी साखर. आता पहा, इथे आपल्याला 1 चम्मच साखर पावडर घालून घ्यायची आहे. आता साखर इथे आपण कलर येण्यासाठी घालणार आहे. आता आपण इथे काळे गुलाबजामुन करत आहे, तर काळ्या गुलाबजामुनसाठी आपल्याला खूप वेळ फ्राय करावं लागतं. पण जर साखर घातली तर तो जेवढ्या वेळ आपण फ्राय करणार आहे तेवढ्या वेळेत त्याची बाहेरची कोटिंग आहे ती काळी पडते आणि आतमध्ये असं आहे तसा आपला गुलाबजामुन व्हाईट राहतो. म्हणून आपण इथे 1 चम्मच पिठी साखर घेतली आहे. आता तसंच इथे आपण बेकिंग पावडर घेतली आहे. तर पहा, बेकिंग पावडर आपल्याला फक्त एवढीच वापरायची आहे, 1 चिमटभर. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मैद्याचाही वापर जास्त करायचा नाही. जर इथे मैद्याचा वापर जास्त झाला तर आपले जे गुलाबजामुन आहे ते कडक होणार आहेत किंवा जो आपला पाक आहे तो पाक खेचून घेणार नाहीयेत. जर आपल्याकडून मैदा जास्त झाला तर त्याचीही आपल्याला इथे व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तर इथे पहा, सगळं व्यवस्थित मिक्स करून तयार आहे. आता पाहू शकता, बघा किती छान झालं आहे. कुठेच ह्याला तडा गेल्या नाहीयेत. बघा, खूप छान झालं आहे. तरीही आपण इथे ह्याला 3 ते 4 मिनिटं रेस्ट देणार आहे. आणखीन एकदा छान मळणार आहे. तर पहा, इथे पनीर ही व्यवस्थित मॅश करून रेडी आहे. आता आपण पनीर आणि खवा एकत्र पुन्हा मळून घ्यायचा आहे सेम प्रोसेसने. कुठलाही पदार्थ बनवत असताना वेळ आणि मेहनत खूप म्हणजे खूप महत्त्वाची असते. प्रत्येकच पदार्थाला मेहनत लागते असंही काही नाही, पण काही पदार्थांना मेहनत लागते. तर पहा, 5 मिनिटं झाले आहेत आणि 5 मिनिटांनी मी आता आणखीन 1 ते 2 मिनिटं फक्त मळून घेणार आहे.
तर पहा, इथे मी 2 ते 3 मिनिटं मळून घेतलं आहे. आता इथे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये गुलाबजामुन करून घ्यायचा आहे. इथे मी साईज मोठी करणार आहे, तर त्यासाठी मी पहा एवढ्या आकाराचा मी करणार आहे. तर मी आता अशाच सगळ्या, तर पहा इथे मी एवढे करून घेतले आहेत. आता आपण तळायची प्रोसेस बघूया. ते आपल्याला तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही. ही पहिली टिप्स अशी म्हणा की तेल जर आपलं जास्त गरम झालं असेल तर आपले गुलाबजामुन बिघडू शकतात. तर पहा इथे आपण चेक करून घेऊ तेल आपलं किती तापले. तर बघा बुडबुडे यायला चालू आहे. परफेक्ट तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण बाकीचे हे सगळे गुलाबजामुन सोडून घेऊया. तर इथे अजून एक टिप आहे की ज्या वेळेस आपण गुलाबजामुन त्याच्यामध्ये सोडतो त्यावेळी हलक्या हाताने तेल फिरवत राहायचं, जेणेकरून गुलाबजामुन कडेला चिकटला नाही पाहिजे. कारण की जर गुलाबजामुन थोडा वेळ जरी खाली राहिला तर लगेचच तो खालून जळतो. तर ही एक टिप्स लक्षात ठेवा. तर चला गुलाबजामुन आपण पटपट सोडून घेऊया. मी पटपट घालून घेत आहे. आणखीन इथे आपल्याला लगेचच बघा आता वर येणार आहेत आपले गुलाबजामुन. बघा मी त्याच्यावरती तेल घालत आहे जेणेकरून ते हलत आहेत. बघा सगळे गुलाबजामुन आता वरती आले आहेत आपले, पाहू शकता. आता आपल्याला फ्लेम इथे अजिबात वाढवायची नाही. जोवर त्याला कलर येत नाही तोवर आपल्याला लो फ्लेमवरतीच ह्याला थोडा जास्त वेळ, आपले जे रेग्युलरचे गुलाबजामुन असतात त्याच्यापेक्षा जास्त वेळ ह्याला आपल्याला फ्राय करावे लागतं.
बघा, आपण गॅस वाढवणारच नाही आणि तेल हे आपलं जसं आपल्याला टेम्परेचर पाहिजे सेम तेच टेम्परेचर आहे. नेहमी अगोदर गुलाबजामुन सोडायच्या आधी जे मी प्रोसेस केली की एकदम छोटासा गुलाबजामुन त्याच्यात टाकून त्याचं टेम्परेचर बघितलं तर सेम ती प्रोसेस करायची. हे ते तुम्हाला दिसतच असेल गुलाबजामुन त्याचं ते फिरत आहे, त्याची साईज ही आता वाढत आहे. तर मी बाकीचे करून घेते. इथे आपल्याला किती मिनिटं लागले आहेत गुलाबजामुन तळण्यासाठी हे मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. पाहू शकता तेल आपलं तापत आहे पण आपली फ्लेम लोच आहे. तसा गुलाबजामुनना कलरही यायला चालू आहे, डार्क गुलाबजामुन व्हायला सुरुवात आहे. तर मध्ये मध्ये फक्त ह्याच्यावरती तेल असं घालत न्यायचं. अजून आपण ह्यांना हात लावायचा नाही, कारण की माझ्याकडून मगाशी ह्याला झारा लागला होता. पाहू शकता इथे त्याची कोटिंग थोडी निघली, सेम तीच इथे झालं आहे. आपण थोड्या वेळाने ह्याला फिरवणार आहे. पाहू शकता एकदम हलक्या हाताने पलटवायचे आहेत. बघा लगेच फिरत आहेत. बघा इथे मी सगळे पलटी करून घेतले आहेत. गॅसची फ्लेम लोच आहे. पाहू शकता इथे आता आपले गुलाबजामुन काळे होत चालले आहेत, पण इथे मी आता कंटिन्यू त्यांना फिरवत आहे, सगळीकडे त्यांचा कलर एकसारखा यावा म्हणून. पहा तेलात फिरत आहेत गोल गोल आणि कंटिन्यू मी ही प्रोसेस करत आहे. गॅसची फ्लेम इथे लोच आहे. तर आता पहा इथे आपले गुलाबजामुन तयार झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. बघा किती छान झाले आहेत. आता हे सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पहा इथे पाक आपला एवढा कोमट आहे की ह्याच्यामध्ये आपण बोट सहज ठेवू शकतो. कोमटच पाक पाहिजे, जास्तही आपल्याला गरम नको आणि जास्तही आपल्याला कमी नको. जर जास्त थंड झाला असेल तर आपले गुलाबजामुन आतपर्यंत व्यवस्थित मुरणार नाहीत. आता पहा आता ह्याला मी ते झाकून ठेवणार आहे. गुलाबजामुन आपले गरम आहेत आणि पाक आपला कोमट आहे, पाहू शकता. आता इथे जर जास्त गरम पाकात जर आपण गुलाबजामुन घातले तर काय होऊ शकतं, तर इथे लगेचच आपले गुलाबजामुन आहेत ते पटकन बाहेरून त्याची जी कोटिंग आहे ती लगेचच स्टीम होते, वापरते आणि त्याच्यामुळं ती एकदम सॉफ्ट होऊन थोडीशी पसरायला चालू होते किंवा लगेचच हात लावल्यानंतर ती तुटण्याची शक्यता असते. म्हणून बेकरी स्टाईलचे गुलाबजामुन असतात तर ती ह्याची काळजी घेतात की पाक आपला किती गरम पाहिजे किंवा किती थंड पाहिजे. तर हे नेहमी लक्षात ठेवा. ही एक आपली टिप्स आहे. पाहू शकता कोमट आहे आणि गुलाबजामुन हे पाहू शकता तुम्ही, बेकरी स्टाईल सेम फिनिशिंग आले आहे. साईज मला ह्या साईजमध्येच आवडतात. पाक हे आपला परफेक्ट झाला आहे. आता इथे आपण झाकून ठेवणार आहे.
तर पाहू शकता काळे गुलाबजामुन किती छान झाले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पण त्या अगोदर ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि मग कमेंट्स करा. तुमचे अनुभव Radhika's kitchen शेअर करा.